एक मिनिट बघू का माल. नवतीच मिरची मित्रांनो अशा प्रकारची. दादा किती माल आणला आज? नवतीच मिरची ना? काय भाव गेली? बेचाळीस. धन्यवाद दादा. बेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीन पोते आणले दादानी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? हे जवळचं ना? धन्यवाद.
काय भाव गेला कोबी?
चार हजार शंभर रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा हिरवा माल पाहू शकता. बघू दादा माल. किती माल आणला आज? किती गोण्या आणल्या?
दीड पोतं.
एकेचाळीस. चार हजार शंभर. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
मनखेड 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 सुरगाणा.
मनखेड, तालुका सुरगाणा. धन्यवाद. एकेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. घ्या. हे चांगला वाला आहे का?
हा दाजी, लेबल दाखवा रे.
लेबल आहे का याचं? याचं याचं हिरवा वाल मित्रांनो हा गेलेला आहे चार हजार नऊशे रुपये क्विंटल.
ही व्हरायटी वेगळी आहे थोडी.
ठीक आहे, चला चांगला गेला, चांगला गेला ना?
हा.
अठ्ठावीस गेला का?
हा, अठ्ठावीस.
कोणता वाला या?
अंकुर.
अंकुर एकशे त्रेचाळीस.
हा
अठ्ठावीसशे पन्नास ना?
हा.
चांगला गेला. हा पंचवीसशे. हा पंचवीसशे. मित्रांनो अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगाचा आजच्या बाजारभाव झालेला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. एक मिनिट मामा, तर ते करा ना तुम्हाला याचा फोटो घ्यायचा. तेरा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
त्याच्यामुळे वेगवेगळं वावर आहे. तुम्ही तर नेहमीच घेता.
आज काय दोनच पोते आणले का? दोन पोतेच आणले का?
वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे वेगवेगळं लावलं. वावर एकच आहे, फक्त तिकून आगातचा आहे ना हा त्याचा आहे.
चौदा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा चौदा हजार ना?
थोडं योग्य योग्य लावा ना शेठ. काय आता तुमच्या
दादा कोणती व्हेरायटी?
फौज
फौजा. किती माल आणला दादा आज? सहा पोते. चोवीस गेला का बावीस?
बावीस बावीस.
बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. फौजा व्हेरायटी मित्रांनो. इकडे लिलाव चालू आहे. कुठले गाव कोणतं आपलं? निफाड. ओके. फौजा व्हेरायटी बावीसशे रुपये क्विंटल.
हो बत्तीसशे, साडे बत्तीसशे, तेहतीसशे, साडे तेहतीसशे, चौतीसशे, ए चौतीसशे रुपये, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच रुपये, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच रुपये, बे चौपन्न, एक मंगेश.
साडे
यार किती गोण्या आणल्या आज? नाही काय कि- किती गोण्या आणल्या? कमी आणला का माल? सतराशे गेला ना दादा? सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा ही? लालिमा ना? धन्यवाद. सतराशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? अडीच ना? बाबाचं गेलं ना ते अडीच हजार. हे का? अच्छा अच्छा. ही लालिमाच का हो? चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दादाना आलेला आहे. हा, ह्या किती आणला माल? सहा कट्टे. कुठले गाव कोणतं आपलं? मानोरी, तालुका निफाड का? हां, सिन्नरमध्ये येते. बरोबर, धन्यवाद. चोवीसशे रुपये क्विंटल. सेंट
शेट नाही, शेट जास्त भाव आहे मग.
हा का?
वेगळे वेगळे.
वेगळं आहे का?
कार्ड व्हॉट्सअप कर ना, मी कार्ड
आठ रुपये गेले का? आठशे ना?
हा, तसं मी सांगत होतो गावामध्ये.
आठशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा किती गोण्या आणल्या आज?
आज अठ्ठावीस.
अठ्ठावीस गोण्या आणल्या. कोणती व्हेरायटी दादा ही कोबीची?
कोबीची व्हरायटी एम तीनशे तेहतीस ना?
सेंट हां,
एम एम तीनशे तेहतीस.
एम तीनशे तेहतीस. काय भाव गेली आज?
आज एकोणावीस रुपये गेली किलो.
एकोणीस रुपये किलो. एकोणीस एकोणीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्र. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
धुळवडगाव, सिन्नर तालुका,
अं, सिन्नर ना? धन्यवाद. धुळवड कुठं आलं पण हे? सिन्नरमध्ये येते
दापूर गा दापूरच्या व वरती दापूर युरोप पिंपळा शेजारी.
ते खाली ना तिकडं.
हो हो
धन्यवाद दादा. सोबतच आहेत का?
हा, सोबतच आहे.
धन्यवाद.
कोण कोण आहे?
घेशील का?
साडे
सतरा, ए अठराशे, पाच, दहा, साडे एकोणावीसशे, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये सलमान.
पाच.
अशा प्रकारचा डाग पडेल घेवडा आहे मित्रांनो, पाहू शकता. चौदाशे रुपये क्विंटल. म्हणून कमी गेला का हो? चौदाशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
ही
किती माल आणला आज? अडीच पोते. प पंचवीसशे गेला ना? कुठले गाव कोणतं आपलं? कोकणगाव. पंचवीसशे रुपये क्विंटल. कुठं तालुका कोणता आहे आपला? दिंडोरी. धन्यवाद. पंचवीसशे रुपये क्विंटल. कावेरीचा काय अल्मेडा का मोरलेडा?
नाही, कावेरीच आहे.
आज किती माल आणला दादा? एकेचाळीसशे पन्नास.
दोन पोती.
कुठले गाव कोणतं आपलं? कोकणगाव. धन्यवाद. घ्या एकेचाळीसशे रुपये क्विंटल. तमाखू. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, गेले दोन हजार रुपये शेकडा. सातशे आठशे ग्राम जुडी आहे, दोन हजार रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची शेपू पाहू शकता, सातशे आठशे ग्राम जुडी गेले सतराशे पाच रुपये शेकडा. सातशे आठशे ग्राम जुडी गेलेले सतराशे सतराशे पाच रुपये शेकडा. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता, शेपू गेलेले दोन हजार रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी आहे, दोन हजार रुपये शेकडा. किती आणले दादा जुड्या आज?
हे तीनशे तीनशे.
काय भाव गेली?
हे तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये शेकडा. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
अं, जायगाव.
जायगाव, तालुका सिन्नर. ठीक आहे, धन्यवाद. ते जायगाव सव्वीसशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता, सव्वीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल गेला आहे छत्तीसशे रुपये शेकडा. छत्तीसशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची रामशेष कोथिंबीर पाहू शकता, गेलेले नऊशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे. व्हेरायटी कोणती आहे? मालव, रामशेष, गौरी, चायना, छन्नी नाही माहीत. चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, पंधराशे पासष्ट रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे, पंधराशे पासष्ट रुपये शेकडा. चला मित्रांनो अशा प्रकारची प्युअर गावठी कोथिंबीर पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी गेलेली दोन हजार रुपये शेकडा. ही दोन हजार किती गेले हो दादा? फक्त? अरे यार एवढा चांगला माल <laughs> मी नाही घेत का? हा भगत.
किती आणल्या जुड्या आज? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? डुबेरे. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. गेलेले बावीस साडे बावीसशे रुपये शेकडा, साडे बावीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. गेलेले एकोणतीसशे पंचावन्न रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी आहे. एकोणतीसशे पंचावन्न रुपये शेकडा.
इंग्लिश मॅडमच्या टीचर.
अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर गेलेले पस्तीसशे रुपये शेकडा, पस्तीसशे रुपये शेकडा.
तुमचं चॅनल
किती जुडे आणले दादा आज?
सहाशे.
कुठले, गाव कोणतं आपलं?
परमोरी.
तालुका?
दिंडोरी.
पस्तीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर किती दिवसाची आहे?
ही चाळीस दिवसाची व्हरायटी.
चाळीस दिवसाची. धन्यवाद दादा. बाबूला सोबत आणलं का? हो. मुलगा. चला बरं आहे. जुडी मस्त बांधली.